नमस्कार, आपलं शहर कोल्हापूर शहर खवय्यांचं शहर. मी आज बनवणार आहे खेकडा फ्राय. त्यासाठी मी हे खेकडे आणले आहेत आणि हे असे सोलून घ्यायचे आहेत आणि हे साफ करायचे आहेत. खेकडे साफ करून घेतले आहेत. आता त्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट केली आहे ती घालून घ्यायची आहे एक दोन चमचे. तिखट मिरची पूड घालून घ्यायची आहे एक दोन चमचे. हळद एक एक चमचा घालून घ्यायचा आहे. आणि गरम मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. आणि एक पाच ते दहा मिनटं हे ठेवायचं आहे. यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे आणि बेसन पीठ एक दोन चमचे टाकून घ्यायचं आहे. थोडंसं यामध्ये पाणी ओतायचं आहे, म्हणजे त्याला चांगलं कोटिंग होतं आहे. आणि हे थोडं हलवून ठेवून पुन्हा एक एक दोन तीन मिनटं ठेवूया आपण याला, म्हणजे याला कोटिंग चांगलं होतं आहे. तेल चांगलं कडलं आहे आणि यामध्ये आपण आता हे खेकडा फ्राय तळून घेतो. खेकडे चांगले आपण तळून घेत आहोत, ते जरा परतायचे पुन्हा ते तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे. आपण खेकडा फ्राय रेसिपी करत आहोत. आता खेकडा आपला फ्राय झालेला आहे आणि आपण आता हे तेलातून काढतोय.
झणझणीत अशी खेकडा फ्राय रेसिपी झालेली आहे. आपल्या मित्रांना शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.